तर नमस्कार. तर आजचा मी एक ब्लॉग अशा व्यक्तीसाठी करते की ज्या व्यक्तीचं आहे ना हसणं एवढं मनाला टोचतं ना, तुम्हाला सांगते की काय विचारूच नका. म्हणजे बोलताना तर ती व्यक्ती ना खूप अशी नाही का प्रेमळ बोलती, प्रेमळ बोलणार, आपल्या संग गप्पा मारणार, कशी आहेस तू, बरी आहेस का, गोळ्या खातीस का टायमावरती, नाही का, असं चांगलं बोलणार. किंवा लेकरं बरी आहेत का, काय करतात, गेले का कामाला वगैरे, असं एकदम व्यवस्थित. पण लेकरं बरी आहे ती का म्हणण्यामध्ये पण एक नाही का टोचतं कसं एखाद्याचा शब्द मनाला ना, तो शब्द असतो त्या व्यक्तीचा एकदम आपल्या मनाला असं ना टोचणारा शब्द. खूप वेळा म्हणलं कुणाला तरी बोलावं, कुणाला तरी बोलावं, पण आतापर्यंत कसं ही गोष्ट मी कुणाला बोललेच नाही, कारण ती आपलीच व्यक्ती आहे हो. त्याच्यामुळं आपण कसं कुणाला बोलू शकत नाही त्या व्यक्तीबद्दल, असं आहे ना. जवळचीच आहे, घरातलीच आहे, तर बहिणींना तर नाही सांगू शकत, बहिणींना तरी सारखं सारखं काय सांगणार आपण. तर म्हणलं चला आता आपल्याला मैत्रिणी तर नाही त्या बघा, कारण आपण राहतो भाड्याच्या घरात, आज इथं उद्या तिथं, त्याच्यामुळं मैत्रिणी वगैरे काय असं नाहीच जे मनातलं आपण बोलू शकतो एकमेकींना. त्याच्यामुळं मग म्हणलं चला आता आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरतीच आपल्या मैत्रिणीही बनवायच्या. तर ती व्यक्ती आहे ना असं बोलताना जरी फोनवर बोलत असली तर एकदमच लेकरं बरी आहेत का गो असं नाही का विचारलं की कुचक्यानेच बोलायचं नाही का. म्हणजे त्या शब्दामध्ये जरी बोलताना जरी प्रेम वाटत असलं ना, पण तो शब्द एकदम कुचका असणार की आपल्याला त्या बोलण्यामध्ये जाणवणार की ती व्यक्ती कशी बोलती ती. किंवा ते हसणं फोनवरती जरी बोलत असलं हसणार नाही का, पण त्या हसण्यामध्ये किती कुचकेपणा असतो किंवा किती कपट असतं ते पण जाणवतं, ते एकदम असं मनाला टोचून राहतं. तर अशा नसाव्या व्यक्ती मला वाटते. जरी आपली परिस्थिती गरीब असली किंवा आपण गरीब असलो किंवा एखाद्याचं चांगलं असेल तर माझं म्हणणं आहे की त्याच्यावर जळून आपलं फाटकं आपल्यासाठी लाख मोलाचं असावं. किंवा एखाद्याला टोचून बोलू नये, मनापासून बोला ना तुम्ही जे आहे ते, किंवा मनमोकळेपणानं बोला, काय गरज चालली. किंवा आपण एखादी गोष्ट सांगितली की तिला हा म्हणायचं आणि त्याच्यानंतर एक स्माईल द्यायची, हसायचं.
ते आहे बघा एक व्यक्ती माझ्या पण जीवनामध्ये. मी लय वेळा म्हणलं की चला जाऊ द्या, चला जाऊ द्या, पण खूप तिचे ना असे 2-4 वेळा मेन म्हणजे हसणं, काही कसे मन मोकळेपणाने हसतात तसं त्या व्यक्तीचं हसण्यातच तिचं जाणवतं की तिच्या बोलण्याचा अर्थ काय येते. नाहीतर एकदम प्रेमाने बोलणार, एकदम प्रेमाने, वाटणारच नाही की ती व्यक्ती तशी असेल म्हणून. पण ज्या वेळेस ती बोलताना हसती त्याच वेळेस समजतं की ती व्यक्ती कशी आहे ती. आणि ते कसं आहे ना, आता बाहेरच्याला तर वाटतं बाबा खरं किती चांगली आहे, असं तसं सगळ्या संग प्रेमाने वागती, पण ते मलाच माहिती आहे की ती व्यक्ती कशी आहे ती. पण कसं आहे ना, आपण त्याचं नाव नाही घेऊ शकत, का तर ते आपल्या घरातलीच आहे म्हणून. जाऊ द्या, काय ज्याचं त्याचं असते बघा. आपलं मन मोकळं असलं की बाद झालं. ते पण सांगण्याचा हेतू असंच, जरा काहीतरी मनाला टोचलं त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी बोलले, नाही तर मी ह्या गोष्टी कधीच कुणासंग शेअर केल्या नाही. आता म्हणलं चला आपली यूट्यूब फॅमिली आहे तर आपल्या यूट्यूब फॅमिली संग बोलावं, आपलं पण मनामध्ये राहत नाही. नाहीतर ह्या अशा काही गोष्टी आहेत ना खूप मनामध्ये राहतात, ज्या की मनाच्या बाहेरच निघत नाहीत त्या असले. आणि मला मेन म्हणजे ना कसं लेकरांना बोललेलं कुणी आवडत नाही, आणि मेन म्हणजे लेकरांबद्दल बोललेलं तर अजिबातच आवडत नाही. आणि ठीक आहे नॉर्मली बोला ना, तर मी कधी विचारत नाही तुझी लेकरं बरी आहेत का गं, का तर आपण रोज बोलतो रोज बघतो, मग लेकरं तर चांगलेच आहेत ना, कारण आपण लेकरांना रोजच बोलतो. पण त्या व्यक्तीचा फोन करला की बरी आहेत का गं लेकरं, काय करतात गं लेकरं, हे असलं बोलणं हे काय मला पटतच नाही बघा कुणाचं, मेन म्हणजे त्या व्यक्तीचं. त्याच्यामुळं म्हणलं चला आज कुणाला तरी आपण बोलावं आणि आपलं मन मोकळं करावं, म्हणून मी आज तुमच्या संग हे बोलले. तर जाऊ द्या त्या व्यक्तीला कसं आहे ना, काहींचे असतं त्यांची मनामध्ये खूप कपट असतो, तोंडावरती गोड गोड बोलतात पण मनामध्ये खूप म्हणजे खूपच कपट असतो अशा व्यक्तींच्या. पण नसावं माझं म्हणणं असे, जसं असेल तसं आपलं चांगलं मानून घ्यावं, एखाद्याबद्दल चांगलं बोलावं की नाही की कपटेपणानं किंवा कुचकेपणानं असल्या गोष्टी अजिबात करू नये मला तर वाटतं बघा. मग ते कुणी का असं गेलं, सगळ्या संग चांगलं आणि प्रेमाने बोलावं. बोलताना पण मनामध्ये एखाद्याबद्दल कपट नसावं, कारण ते समोरच्याला जाणवतं की तुम्ही कसे बोलता कसे नाही, हे असं. आता काय करायचं, काल गेलते बघा दवाखान्यात, काल आले जाऊन दवाखान्यामध्ये. ते सांधिवाताचं तपासायला जावं लागतंय मला, त्याच्यामुळं मग गेले होते. मग काल काय पोरीवांनी सुट्टीच घेतली. मग गेलो आम्ही दवाखान्यामध्ये, जाऊन आलाव, रक्त चेक केलं, नंतर गोळ्या आणल्या एवढ्या मोठ्या. आता गोळ्या बघा किती येत्या त्या, तुम्हाला मी त्याच्यानंतर व्हिडिओ काढून दाखवते. पण सकाळपासूनच, कालपासूनच माझ्या मनामध्ये ना त्या व्यक्तीबद्दल जरा खदखदतच होतं. कधी कोणाला बोलले नाही, पण म्हणलं आज चला, आज माझ्या यूट्यूब फॅमिली संगच मी हे शेअर करन, म्हणून आज मी तुमच्या संग बोलले. तर चला, माझा व्हिडिओ कसा वाटला किंवा माझ्या मनातलं कसं वाटलं ना ते मला कमेंट करून सांगा की तुमच्या जीवनात अशी कोण व्यक्ती आहे का ज्याच्याबद्दल तुम्ही कधीच कोणापाशी काही बोलू शकत नाही. तर चला मग, बाय.